एक 15 दिवसाची यांना आपण मुदत देऊ. 15 दिवसाच्या आत म्हणजे आता तात्पुरत्या स्वरूपात आपण इथं रस्ता अडवलेला आहे, पण ह्याच्यापुढे आपण परमनंट रस्ता जोपर्यंत सुविधा होत नाही तोपर्यंत रस्ता अडवायची भूमिका घेऊ आणि आपण सगळ्यांनी सोमनाथ गुरु आणि तुमचे सर्व सहकारी त्यांना साथ द्याल अशी मी विनंती करतो.
सर्वांना धन्यवाद. The kind of unbearable pain my family is going through, it's very difficult. No one is from here from my
मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की धाराशिवच्या लोकांनी विशेष म्हणजे आता या लोकांनी कुठेतरी बदल व्हायला पाहिजे. आंदोलन केल्याशिवाय आणि आपला हक्क मागितल्याशिवाय आपण आता मागं सरलं नाही पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी सांगावं वाटतं.
खासदार असतील, पालकमंत्री असतील, पूर्वीचे आता होणारे असतील, हे आंदोलन टोल नाक्यावर करू. तुमचे टोल आम्ही फ्री केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलता थांबतो. जय हिंद.
काळजी करतो आपण लेकराची. तर एक पोटचा गोळा जेव्हा रक्त आपल्या जात आहे, त्या माता माऊलीला किंवा त्या वडिलांना काल काय वाटलं असेल हे इमॅजिन मी करू शकत नाही. त्या पॅरेंट्सला आपण पाहिलेलं बी नाही, पण मी काम करते, पण मला जाणवत आहे आई काय करत असेल, काय म्हणली असेल, काय झालं असेल, चला आता मुलगा येतो काहीतरी, कारण फादर पॅरेंट्सपेक्षा मदर पॅरेंट्स.
विनंती आहे की लवकरात लवकर परत असा अपघात होऊ नये याच्यासाठी लवकरात लवकर सर्व्हिस रोडची तरतूद करावी.
या ठिकाणी जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशिव यांनी आजच्या या रस्ता रोकोला आपला पाठिंबा दिलेला आहे. तसं त्यांचं पत्र आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्यांचे सदस्य या ठिकाणी आपल्या दोन मनोगत व्यक्त करतील.
साहेब आले, त्या अरेस्टचा विचार आहे की.
तर असं नातेवाईकांचं म्हणणं आहे की ज्या ड्रायव्हरनी त्या मुलाला उडवलं तर तो ड्रिंक केलेला होता, परंतु त्याला आता अद्यापर्यंत अटक केलेलं नाही असं आहे. त्या बाबतीत आपण खुलासा द्यावा.
स्कूल धाराशिव त्यासमोर ते तमाम धाराशिवमधील नागरिकांच्या वतीनं शहरालगत असलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूचा जो हा
ठीक आहे. हा जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये आरोपीवर कारवाई करण्यात आलेली आहे.
काय कारवाई केली सर?
सिव्हिल हॉस्पिटलमध्येच आहे साहेब तो.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मी जाऊन बघून आलो,
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे तो,
करणार की
भेटून आलो त्याला.
हॉस्पिटलमध्येच आहे तो.
ते सुटायला तर पाहिजे माझ्याकडं. सुटल्याशिवाय मी कसं ताब्यात तर घेणार ना. सुटल्यानंतर मी कारवाई करणार की त्याच्यावर. जखमी आहे तो, त्याची मनस्थिती हे आहे तो
सर, त्यापाशी तुमचं एक माणूस पण नाही, कोण नाही, तो कधी बी जाऊ शकतो ना सर.
नजर आहे साहेब. जबाबदार आहे का तुम्ही?
तुम्ही जबाबदारी घेणार आहेत का तो पळून जाणारा?
जबाबदारी घेणार आहे का पळून गेला तर? हा, घेणार ना.
हा, लिखित मध्ये द्या आम्हाला, तुम्ही जबाबदारी घेणार म्हणून.
घेणार, करणार कारवाई म्हणत असते, कारवाई करणार.
काय कारवाई करणार तुम्ही? कुठला गुन्हा दाखल करणार?
गुन्हा दाखल आहे ऑलरेडी.
कुठला आहे? कुठला आहे?
जुना 304 नवीन ह्याच्याप्रमाणे कारवाई केलेली आहे, आम्ही गुन्हा दाखल केला आहे.
त्याला कठोरात कठोर शिक्षा काय होऊ शकते?
हो, नवीन कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.
दिवसामध्ये रायटिंगमध्ये आम्हाला अपेक्षित आहे NHI कंपनीकडून, IRB कडून पोद्दार शाळेपासून ते त्या पंपापर्यंत सर्व्हिस रोड डांबरीकरणाचा. आमचं म्हणणं नाही की मजबूतीकरण खडीकरण नको आहे, पक्का डांबरीकरण करून द्यावं. विकासनगरचा अंडरपास द्यावा, तसेच उपळ्याला जोडणारा अंडरपास याचा रितसर प्रस्ताव संबंधित विभागाला पाठवावा. आम्ही म्हणत नाहीत की उपळ्याचा तुम्ही आताच आम्हाला करून द्या, परंतु त्याचा रितसर प्रस्ताव तुम्ही पाठवून द्यावा असं आम्हाला इन रायटिंगमध्ये द्यायचं आहे. आणि येत्या 15 दिवसामध्ये जर सर्व्हिस रोड नाही केला तर या ठिकाणी JCB लावून आपण स्वतः तो रस्ता उकरू. तसेच अर्णव असेल, आज आपण बघतो की खरं तर त्या कुटुंबावर एवढी वाईट वेळ आलेली आहे. आज त्याच्या घराची परिस्थितीचा विचार आपण केला तर ती म्हणजे आपल्या मनाला कापल्यासारखं होईल. पण माझं म्हणणं एकच आहे की सर्व्हिस रोड जर 15 दिवसामध्ये नाही केला तर आपण रस्ता तर खोदणार आहेत आणि संबंधित NHI असेल, IRB असेल याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करणार आहे मी स्वतः. आणि तसेच एवढे 15 दिवस जाऊन मग ह्यांना जर पाझर नाही फुटला तर या ठिकाणी मी स्वतः व या परिसरातील नागरिक व माता भगिनी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार. यानंतर जर कोणाला
या नॅशनल हायवेच्या आंदोलनासाठी आज एका निष्पाप मुलाचा बळी द्यावा लागला अथवा घ्यावा लागला ह्या लोकांनी, ह्या हरामखोर ह्या नॅशनल हायवेनं. आणि तुम्हाला एक सगळ्याला सांगतो, मी आवर्जून सांगू इच्छितो, ज्यावेळेस 3 वर्षाखाली हा बायपास मंजुरीचा व काय रस्ता सर्व्हिस रोडच्या मंजुरीसाठी प्रत्येक लोकप्रतिनिधी उद्घाटनासाठी पुढे पुढे मरमर करत होते. पण आज तुम्हाला मी सांग.
लोकांना या कामामध्ये आपण विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. आणि जे जे रस्ते या ठिकाणी झाले आहेत, राष्ट्रीय महामार्ग जो झालेला आहे या ठिकाणी, हा महामार्गच हा चुकीचा केलेला आहे. आज धाराशिव शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. मग जर बाहेरचे कोणी या शहरामध्ये येण्यासाठी इच्छुक असले तर त्या लोकांना शहरामध्ये जाण्याचा मार्गही लवकर कळत नाही. तो मार्ग अतिशय चुकीचा केलेला आहे. आमची मागणी अशी होती की ज्या ठिकाणी शाहू महाराजांचं त्या ठिकाणी चौक आहे, त्या चौकापासून शहराकडे एंट्री व्हावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि जो निष्पाप बालकाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्या ठिकाणी ह्याची सर्वस्वी जबाबदारी ही राष्ट्रीय जे NH company आणि RBI company, IRB company या दोन्ही कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. जर समजा या 8-15 दिवसामध्ये या दोन कंपन्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल नाही झाला तर शहरातली लोक याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडतील. आणि निश्चितच हे जे ह्या दोन्ही कंपन्या यांचं जे रजिस्ट्रेशन आहे ते रद्द होईपर्यंत आम्ही ह्या लढा उभा सोडणार नाहीत, हे आपण या ठिकाणी सांगतोय आम्ही. बंधूंनो, आज जो या निष्पाप बालकाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, आमच्या ह्या शहरामध्ये सर्वजण हळहळ व्यक्त करत आहेत. परंतु हे जे IRBचे अधिकारी यांना थोडाही घाम फुटत नाही. जर आमचा एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी सूचना करण्यासाठी गेला तर त्या ठिकाणी सूचना करत असताना त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतात, कोण खंडणी मागते अशा पद्धतीचे आरोप करतात. तर हे सर्वप्रथम हे अधिकारी हरामखोर आहेत सगळे. ह्या अधिकाऱ्यांनी ह्या गावातल्या व्यवस्थेसाठी म्हणजे रस्ता करायचा आहे तर लोकांसाठी करायचा आहे, ही त्यांची खडगी भरण्यासाठी, पोट भरण्यासाठी, खिसे भरण्यासाठी रस्ता करायचा नाही. तर ह्या शहराला लगत असलेला राष्ट्रीय महामार्ग आहे, जवळच शाळा आहे, याच्यासाठी लवकरात लवकर जो रस्ता हाती घेतलेला आहे तो पूर्ण करावा आणि ह्या दोन्ही कंपन्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मी या ठिकाणी मागणी करतोय.
अधिकारी कार्यालयामध्ये झालेल्या घटनेच्या अनुषंगाने जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण सोलापूर यांनी एक आश्वासन दिलं होते की बाबा आम्ही 25/12/2024 पर्यंत आपली जी मागणी आहे बायपास रोडची ती कंप्लीट करूया. त्या अनुषंगाने त्यांनी पत्र दिलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आजचा हा रास्ता रोको आंदोलन इंग्लिशमध्ये त्यांनी पत्र
वाचा.
पत्र इंग्लिशमध्ये आलेलं आहे, मी वाचून दाखवतोय. हे मराठीमध्ये पण आपल्याला परत देतील अशी आशा करूया. तर मराठीमध्ये परत एकदा आणून द्या पत्र.
आहे. या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे की खालचा जो बायपासचा रोड आहे तो 25 तारखेपर्यंत पूर्ण करून देऊ असे सांगितलेलं आहे. तो रोड जो आहे डांबरीकरण करणार आहेत.
उपला रोड तक का जो सर्विस रोड है उसका डामरीकरण का 25 तारीख तक का बोला हमको, वो हम सर उसको 25 तारीख तक डामरीकरण करके देंगे।
अंडरपास क्या बोले?
सर अंडरपास
त्याच्याबद्दल प्रपोजल द्यायचं आहे.
25 तारीख तक सर पोद्दार स्कूल से और ये आपका उपला रोड इसको हम डामरीकरण करके कनेक्ट करके देंगे।
या ठिकाणचा डांबरीकरणाचा पक्का रस्ता ते करून देणार आहेत. त्याच्यासोबत उपळाला जोडणारा अंडरपास याचा रीतसर प्रस्ताव संबंधित विभागाकडे ते पाठवणार आहेत असं लेखी पत्र या ठिकाणी त्यांनी आपल्याला दिलेलं आहे.
परवा एका बालकाचा इथे बळी गेलेला आहे. नेमकं आता यापुढे आपल्या आंदोलन स्वरूप काय असणार आहे?
NHI आणि IRBच्या हलगर्जीपणामुळं या ठिकाणी कुमार अर्णव अजय सोनवणे इयत्ता 6वीमध्ये शिकत असलेल्या पोद्दार शाळेतील विद्यार्थ्याचा अपघाती निधन झालं. आम्ही मागील 7 वर्षापासून या ठिकाणी सर्व्हिस रोड व्हावा, अंडरपास व्हावा, पथदिवे व्हावे यासाठी जनआंदोलन केलेलं आहे आम्ही, परंतु NHI कंपनीने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, म्हणून ती दुर्दैवी घटना घडली. आतापर्यंत एक 20 ते 25 लोकांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे, 101 लोक जायबंदी झालेले आहेत, परंतु NHI company एवढी निगरगट्ट आहे, त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्ही आज धाराशिव उस्मानाबाद शहरातील सर्व नागरिकांना आवाहन केलं होतं रस्ता रोकोचं. नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आज NHIनं आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे की 25 डिसेंबर 2024 पर्यंत या ठिकाणी पोद्दार शाळेपासून जुना रोड या ठिकाणी पक्का डांबरीकरणाचा रस्ता आम्हाला ते करून देणार आहेत. जर 25 तारखेपर्यंत त्यांनी या डांबरीकरणाचा रस्ता नाही करून दिला तर आम्ही JCBनं हा रस्ता उकरून काढणार व या ठिकाणी टोल नाका जो आहे एडसीचा तो टोल नाका आम्ही तोडफोड करून टाकणार. एकही टोल त्या ठिकाणी आम्ही वाहनाला घेऊन जाणार. आम्ही सांगितलंय की विकासनगर या ठिकाणी अंडरपास जो मंजूर आहे तो अंडरपास त्यांनी तात्काळ करावा. तसेच उपळा गावाला जोडणारा जुना रस्ता या ठिकाणी एक अंडरपास होणं गरजेचं आहे. त्यासाठी रितसर प्रस्ताव त्यांनी संबंधित विभागाकडे पाठवावा असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे.
खासदार ओमराजे निंबाळकर.
खासदार ओमराजे निंबाळकर यांनी अधिवेशनामध्ये आज हा विषय मांडलेला आहे आणि उरलेल्या सर्व्हिस रोडचा त्यांनी मागणी केलेली आहे, तसेच अंडरपासची देखील त्यांनी मागणी केलेली आहे.